हा ब्रिज जायला वरनं पूर्ण आमच्या कुठून तो खाली आमच्या सारख्यांना काय प्रॉब्लेम नाही. आणि आम्हाला बघ
गर्दी कमी होईल,
गर्दी कमी होईल.
आपण चार पाईप टाकले, एकच पाईप नाही, आपण चार पाईप टाकले. पसरत पसरत.
नमस्कार. खडे गोळवली नाला हा ब्रिज कमी उंचीवर असल्यामुळे त्या ब्रिजवरती पाणी येत असतं पावसाळ्यामध्ये. त्यासाठी हा जुना ब्रिज तोडून तिथं आता नवीन ब्रिज बनवण्याचे काम चालू होणार आहे. त्यासाठी हा 2 दिवसापूर्वी रस्ता बंद करण्यात आलेला आहे. त्यासाठी नोटिफिकेशन काढून सर्व पूर्तता करण्यात आलेल्या आहेत. सदर ब्रिजचे काम साधारण 30 मेपर्यंत चालणार आहे.
रस्ता
त्यासाठी नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे आणि रस्त्या कुठल्या बाजूने कुठल्या साईडने जायचं त्याबाबत त्या नोटिफिकेशनमध्ये नमूद केलेलं आहे. 30 मेपर्यंत बंद राहील ब्रिज.